Shivray मित्रांनो, मी आज चालू आहे आकुर्डी दळवीनगर येथे दहीहंडी पाहण्यासाठी. दहीहंडी उत्सवानिमित्त प्रमुख आकर्षक म्हणून झुणकावाली पोरे या सॉन्गमधील राणी कुमावत व प्रेम कुमावत हे दोन ॲक्टर बोलवले गेले होते. दहीहंडी सोहळ्यानिमित्त पैलवान प्लस बसरीवाला हा साऊंड बोलवला होता. तर तो साऊंड कसा वाजतो एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. राणी कुमावत आणि प्रेम कुमावत यांचा झुणकावाली पोरे या गाण्यावरील डान्स परफॉर्मन्स.
जरा हातवर दिसत नाही, हातवर, हातवर. One, two, three, four.